Dhammapada. Appamādavaggo. कूंभघोसकाची कथा. कूंभघोसकाची कथा. अप्रमादीचे यश वाढते. अप्रमादीचे यश वाढते. Uṭṭhānavato satimato sucikammassa nissammakārino saṃyantassa ca dhammajīvino appamattassa yaso bhiṅgati. अर्थ, जो मनुष्य उद्योगी, सतर्क, पवित्र व विचारपूर्वक काम करणारा, संयमी, धम्माप्रमाणे चरितार्थ चालविणारा आहे, जो कधीही चूक करीत नाही, त्याचे सदैव यश वृद्धिगत होते. सदैव यश वृद्धिगत होते. गाथा, कथा अशी आहे. बघा, जो कधीही चूक करत नाही, आहे का जगात कोणी असा? चूकच नाही होत एकही. सापडते कोणी? कधी किती मोठी का, किती दोन वाक्यामध्ये पूर्ण केला आहे त्याच्यामध्ये. कधीही चूक करत नाही म्हणजे बुद्धच होते. काय होते? बुद्ध. आपल्यासाठी नाही आहे हे. आपण फक्त याची काही सावली घेऊ शकतो. काय घेऊ शकतो आपण? याची सावली घेऊ शकतो फक्त. त्याचं काही ते बा आम्ही न करण्याचा प्रयत्न करतो बा, आपण फक्त प्रयत्नच करू शकतो, पण कधीही चूक करीत नाही, त्याचे सदैव यश वृद्धिगत होते. हे बुद्ध होण्याची साठी आहे हे सगळं. आपण फक्त सावलीच घ्यायची. कथा अशी आहे. ही कथा आहे वेळुवन राजगृहामधील. राजगृह नगरीमध्ये एक अतिशय श्रीमंत मनुष्य राहत होता. त्याला कुंभघोसक नावाचा एक मुलगा होता. एकदा राजगृहामध्ये मोठ्या प्रमाणात प्लेगची साथ पसरली. कुंभघोसकच्या आईवडिलांना प्लेगचा आजार झाला. आपला या रोगाने मृत्यू होणार हे पाहून त्यांनी मुलाला आमची काळजी न करता राजगृह सोडून जाण्यास सांगितले. तसेच आम्ही शेतामध्ये 40 कोटी कार्षापण अमुक अमुक ठिकाणी गाडून ठेवले आहे. राजगृहामध्ये लगेच परत येऊ नकोस. सर्व काही व्यवस्थित झाल्यावरच या नगरीमध्ये त्याला परत येण्यास सांगितले. त्याने आईवडिलांचे ऐकले व राजगृह सोडून दुसऱ्या नगरीत गेला.
काही दिवसातच त्याच्या आई-वडिलांचे निधन झाले. कुंभघोसक 12 वर्षानंतर राजगृहाला परत आला. आपल्या शेतातील धन शोधून काढले तर ते धन पाहून राजा बिंबिसारला शंका येईल. पहा, त्याला काय वाटलं, आता जर आपण धन शोधून काढलं, राजा बिंबिसारला शंका येईल बा, हा एकाएकी एवढा श्रीमंत कसा झाला बा. कुंभघोसक 12 वर्षानंतर राजगृहाला परत आला. आपल्या शेतातील धन शोधून काढले तर ते धन पाहून राजा बिंबिसारला शंका येईल व तो संपत्ती जप्त करेल, असा विचार करून त्याने राजाकडे चौकीदाराची नोकरी स्वीकारली. असं सामान्य माणसाचंही होऊ शकते. समजून घ्या, एखाद्या वावरामध्ये समजून घ्या हीर खणू राहिले आणि त्या हीर खणता खणता लागले त्याला हिरे मोती, आणि तुम्ही जर का गव्हर्मेंटला माहीत पडलं, गेलं ते गव्हर्मेंटच्या ताब्यात, त्यातलं काहीतरी काही टक्केवारी कमिशन भेटते, गेलं ते. असंच आहे, गव्हर्मेंटचं पहिले त्याच्यावर हे असते अधिकार. हिरे सापडले, मोती सापडले, सोनं सापडलं, खणताना राहिलं असं एखादं राजाचं गाळलं असं किंवा गारलं असं त्या काळात अंग्रेज आहे ना, जाता जाता होऊ शकते, काही पण होऊ शकते. पण जर सापडलं तर ते गेलं गव्हर्मेंटच्या ह्याच्यात, असं असते ते. राजाकडे चौकीदाराची नोकरी स्वीकारली. रात्रीच्या वेळी पहारा देताना तो आवाज देऊन लोकांना सावध करायचा. एकदा राजाने त्याचा आवाज ऐकला तेव्हा तो आवाज साधारण व्यक्तीचा नसून करोडपतीचाच असला पाहिजे असे वाटल्याने त्याचा शोध घेण्यासाठी व सत्य जाणण्यासाठी एका दासीची नेमणूक केली. दासी कुंभघोसकाच्या सतत मार्गावर राहत होती, परंतु त्यात तिला यश आले नाही. बिंबिसार राजाने या दरम्यान एका उत्सवाचे आयोजन करून सर्व लोकांनी त्यात सहभागी होण्याची घोषणा केली. कुंभघोसकाने उत्सवात सहभागी होण्यासाठी पैसे नसल्याने शेतात गाडलेल्या संपत्तीतून काही धन काढून उत्सवात सहभाग घेतला. त्याच्या मागावर असलेल्या दासीने हे सर्व पाहिले आणि राजाला सर्व घटना सांगितली. राजाने कुंभघोसकाला बोलावून घेतले आणि त्याला सत्य कथन करण्यास सांगितले. त्याने सर्व सत्य सांगितल्यावर त्याच्याकडे अमाप संपत्ती असल्याने आपल्या कन्येचा विवाह त्याच्याबरोबर करून दिला. पहा, गरीब होता तेव्हा विचारलं का काही?
नाही.
काही नाही विचारलं. तसंच एखादा मुलगा जर आता गरीब असन, प्रयत्न करू लागला नोकरीचे, त्याला कोणीच विचारणार नाही, कचरा.
म्हणजे कचरा समजतात. आणि जसा लागला लेबल त्याले, बाबू हे पाय, बाबू ते पाय, फोटोच फोटो. कलेक्टर झाल्यावर म्हणा, मास्तर झाल्यावर किंवा एखाद्या ड्युटीवर लागल्यावर, हां, म्हणजे पहा कशी मोह आहे तो मोह, म्हणजे भावचक्रातला मोह आहे तो. आता त्याला लेबल नाही आहे, तर तो पैदल आहे, तर त्याला किंमत नाही. आणि जेव्हा त्याला लेबल लागते एखाद्याचं, मग त्याला किंमत येते. मग तो म्हणते, पहिले मला विचारलं नाही, आता मी विचारत नाही, मी माझ्या हिशोबानं करीन. मग तो त्याच्या हिशोबानं पाहते, आहे का नाही? असंच आहे जग, भावचक्रामध्ये गुंतलेलं, लोभामध्ये पडलेलं, सुखाकडे धावणारं जग आहे. सुख पाहते माणूस नाही पाहत आज. असे ना म्हणते बेवडा, लेबल काय आहे ते लागलेलं, उद्या मरे ना म्हणते आपण शिकवे राव, कारण नोकरी आहे, नोकरी आहे, त्याला पगार आहे चांगला. तो असे ना खर्रा खाणारा, दारू पिणारा, बदमाश का असे ना, पैसा आहे, धनसंपत्ती आहे, उद्याही गेला बिचारा तर पेन्शन पैसा भेटूनच राहिला. इकडं धावणारं जग आहे आता. असं जास्तीत जास्त सगळंच नाही, पण 50-60% तर असंच, जास्त पण कमी नाही. चांगलं पाहणारे कमी आहेत आणि सुखसुविधा पाहणारे जास्त आहेत. तर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्याकडे अमाप संपत्ती असल्याने आपल्या कन्येचा विवाह त्याच्याबरोबर करून दिला. पण धम्म काय म्हणते इथं, का तुम्ही त्याची धनसंपत्ती आहे हे बघू नका, तो धम्माच्या मार्गी किती आहे, चांगला माणूस किती आहे हे बघितलं पाहिजे. मग तो गरीब असो, मध्यमवर्गीय असो की श्रीमंत असो, तो माणूस जर चांगला असेल तर चटणी भाकरमध्ये तो आनंदाने आपलं जीवन कंठित करू शकते. तर हेच बघितलं पाहिजे सगळ्यांनी. तेच धम्माच्या मार्गाने असणारे लोक आहेत. जर तुम्ही धम्माच्या मार्गाच्या हिशोबानं जगत नसाल तर मग तुम्ही धम्म फक्त ते सोंग झालं. काय झालं ते सोंग, म्हणजे हाय बापा आम्ही, बस झालं, दाखवणं झालं ते. पण धम्म असा काम करते, जे आपण बघतो ना का धम्म बा फक्त तसा तसा धम्म नाही आहे. धम्म निस्वार्थ आहे, निरपेक्ष आहे. बाबासाहेब बघा म्हणा, एवढे महान विद्वान झाल्यानंतर रमाईला त्यांनी सोबतच ठेवलं शेवटी. नाही तर एखादा माणूस काय म्हणते, आता मी मोठा आलो, हे तर अनपढ आहे, पाय दुसरी. पण बघा, याला म्हणतात धम्म, विद्वत्ता, याला म्हणतात खरं ज्ञान. ते टिकवून ठेवणं, त्याला धम्म म्हणतात. नाही तर मग भरकटलं काम तर ते नाशाकडे जाते माणूस, मग नुकसानाकडे जाते आणि त्यापासून हानी होते मग. म्हणून धम्माच्या दृष्टिकोनातून का आपण सगळे सगळे व्यवहार केले पाहिजे. धम्माच्या दृष्टिकोनातून आपण का आपले पावलं ठेवले पाहिजे, तरच ते योग्य आहे. बाकी आणि चांगलं आणि वाईट तर मग सगळीचकडे असते, पण आपण बा धम्माच्या मार्गाने योग्य पाऊल टाकलं, याचं जे आनंद आपल्याला मिळते त्याचं सुख वेगळंच असते.
तर तीच चाल आपली सतत असली पाहिजे, त्याच मार्गाने आपण सतत चालत राहिलं पाहिजे. अमाप संपत्ती असल्याने आपल्या कन्येचा विवाह त्याच्याबरोबर करून दिला. तथागत बुद्ध काही दिवसानंतर राजगृहाला आले असता राजा बिंबिसारने कुंभघोषकाला त्यांच्याकडे नेऊन सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्यावर तथागत बुद्ध म्हणाले, उद्योगी, स्मृतिवान, पवित्र कर्म करणारा, संयमाने आणि धर्मानुसार कर्म करणारा अप्रमादी व्यक्ती यश संपादन करतो. या प्रसंगी तथागतांनी ही गाथा म्हटली आहे. तात्पर्य, सतत उद्योगशील राहून विचारपूर्वक संयम व धम्माप्रमाणे उपजीविका केल्यास त्याला नेहमी यश प्राप्त होते. आता इथं एक उदाहरण देतो. आता समजून घ्या, एखाद्या मुलाला आयतच धनसंपत्ती भेटली, भगवंताला सगळी हकीकत माहीत पडली का याला बा सगळी संपत्ती आयतीच भेटली, आता हे टिकून राहावी म्हणून भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे. म्हणून त्याला मनुष्याने सतत उद्योगशील राहून विचारपूर्वक संयम व धम्म मार्गाप्रमाणे उपजीविका केल्यास त्याला नेहमी यश प्राप्त होते. आता हे धनसंपत्ती टिकून ठेवायची आहे तर त्या धम्माप्रमाणे जगावं लागेल. जर तो धम्माप्रमाणे जगला नाही तर ती संपत्ती निघून जाईल. असंच आहे. आता एखाद्यांना काय वाटते का आपल्याकडे खूप संपत्ती आहे बा, धम्माची काय गरज आहे आपल्याला, संपत्तीच आहे आपल्यापाशी. चुकीचं आहे हे. धम्म जर नाही आहे तुम्ही लय भयंकर अंधारात आहे, मग लय भयंकर अज्ञानामध्ये आहे, ते संपत्ती जाणार आहे. मग तो बनते गंजट्टी, जुगारी, बदमाश, वाईट मार्गानं. ते मग संपत्ती हळूहळू हळूहळू एक पिढीची दुसऱ्या पिढ्यापर्यंत अशी निघून जाते, संपला, झाला बरोबर. हे असंच असते. म्हणून संपत्ती टिकवून ठेवायची असन तर पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या ह्या धम्माच्या मार्गाने असल्या पाहिजे, तरच ती संपत्ती टिकून राहते. म्हणून भगवंतांनी ही गाथा म्हटलेली होती. तर इथेच आपण थांबूया. साधू साधू साधू.